मेरो नामदान होयो संत महात्मा के ठावे सांगावे शहाने करून सोडावे सगळे जण सुंदर माध्यम माहिती कवीजन कुणाल महाराज महाराज विजय महाराज हमार ससरो अंकुश महाराज सुंदर प्रकारे दिगाय आचे विषय मी लिहिली भी जन जे जो वसो जमाय

પરથી છોરા કેરો બા તારો બેટા ઉડતી બેટા બેટા તો હા પ્રસ્તુતિ આશ્વરિય છે ક્રણ ભજન કે

बोलन कोणी मलो ये उपकार जर ये तो आवेशो आवेर छे उपकार ये आवे छे। उपकार नाही ना पण मलो कोणी कणाज मलो कोणी आम्ही घौरपाटी मळी कोणी

निघून जाकरण जा के हा दादागिरी समाजाबद्दल करायची आहे हा दादागिरी कोण सप्ताह हा सप्ताह सामील होतो हो हा निष्ठावंत करू माटी लागत पण रोज कसं विजय हम धान धणी रो खारेचाण गीत विरा रो गारेचा अर 15 साले दि विनोद महाराज आणारोच समाज के लिए जी नाही समाज के लिए मरना है कदीदी समाज से सारू कार्य करेनचे है मुंबई में स्पर्धा हुई जमार जालना गोर शिकवाडी फेल गोर शिकवाडी हुई थी वो शिकवाडी में मरू जन जन मुंबई स्पर्धा हुई बिया जन मारो भोजन वेतो मान भाई गुलाम तो चेरी, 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 गुलाम चेरी, चेरी, हम गुलाम तो फक्त नाई कि सा जागीरदार सही छा इजालदार से फटल्यार से आई छा हम खेरीद गुलाम सेही हम जागीरदार छा हम विजालदार छा जण हमार बिया को अर जरा लाउतल विया जरकन लाखा बण गया सरी को विया झिरकन लाखा लाखा बळ गया ने सोफा सही छा हा लाखा बळ गयारा जरकन नौवद लाख बळ वेते

हा हा अर्थ मानतो कालपर्यंत आरक्षण मागणी मागण्याचा पंचावन्न मोर्चा वेगीकरण केल्या जावी व्या पण रामराव बापू जंतर मंतर रोड परिषण पंधरा मै द्वि हजार पंधरा मय जंतर मंतर रोड मंद किती होतो जन दिल्ली मय जण रामराव बापूला कधीतरी चार पाच लोक येते ते

दी हजार ओके ओके दोन हजार पाच वर मय दी हजार पाच दी हजार पाच बरोबर बरोबर मार्क मोबाईल माहिती पाच वर महि जंतर मंतर रोडे पर रामराव बापू पोषण मांडवतो एखादी पॉईंट उघडी जाऊज व्या हादर भी काही सो सोपाशी चा कोणी का काय करो तू पर जने हम काल नांदेड माय रास्ता रोको गे रा। रेल्वे रोको रोकी दे जन एकनाथ भाई शिंदे देवेंद्र फडणीस साहेब हमे गोरमाटी ने आदेश देने तीन मिनार कालावधी दे मिले छे तीन मिनार कालावधी मा हमारा मागणी जर ना पूर्ण करी कुणाल करो तो एस टी आरक्षण बेटा एस टी आरक्षण जर गुरुमाटे ने मळ कुणाल तो तू वंचित रस कोणी तो नोकरी मडे वा छे अरे तो एस टी आरक्षण जर मर जाय तो हम तो चलेगे आप चले गे पण निश्चितच आपला देखा कर्नाटक मी देखा एवढी तेलंगण देखा से एसटी माही हा एवढी काय माही छाय खर वाच तार खर खरच अरे आज गोरमाटी श्वा सोवन सोहन खाले तर गोरमाटी श्वा सोवन सोहन खाले तर आज येऊ खोता हातीर महिन्या लोकनी

दादा वाला करायो हां आणि संस्था मंजूर करून मारला गेला हां आणि बादेनकला गो पवार साहेब हां ही ढोपीले पते फरेजी ती संस्था तू समळ हां आणि आता 4 5 एकरचं गो मसनोटा तयार हां कुमार नामी करायला हां कुमार नामी हुशार डॉक्टर हां साहेब तू 7 एकर मसनोटा मारला आला कर देनो

लोदेवली ना लोदेवली नाही बर तोंडरा ना आपण विजय भी आजचं वाटत होते रोगोर शिकवाडी कार्यकर्ता विजय भी आजचं छोरा सोच पातळ असो हा एक नंबर शिकवाडी रो कार्यकर्ताच आणि दरवर्षी होत मारो कार्यक्रम वच का कि रोजो कधीतरी समाजासमोर लढ्यांशी आहे लाखा म्हणजे आला का नव्वद लाख बोलायला येते पण जण चांदी चौकम ठेक बहादूर मुंडी काट ना के धडे कधी अलग करण्या शार लाख पाहिजे शिपाई लोक

પેટે તરી તું અવિશ્વા કરે છી વા માટેલો છું મરાઠા ના આરક્ષણ ને સારું ધરાંગે जहांगे गे मराठा समाजा सर्व आरक्षण मागण्या लिहो मराठा गावामध्ये इतर समाजाला परवानगीच बंद आहे कथच कुळशी कथच आम कुळशी लवले जाम आगे। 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 अरे आम्हाला नाही शिवाय तो निरू माझे निष्ठावंत साम सेजनी भिया निष्ठावंत हा निष्ठावंत केलं विजय ह्या तो आम्ही दोषीत्री निष्ठावंत आहे अरे निष्ठावंत होण किंवा जो समाज कार्य करतो आहे जो शिकवाडी कार्य करताय आणि समाज कार्य करतो आहे हा ओनकस निष्ठावंत मध्ये विजय विठोली तांडे आता जिलक्या आता झिलके एचे आम्हाला उत्तम महाराजे राम बिहार विठोली तांडे कार्यक्रम हो आपल्या सोबत अर्जुन भिया येत होतो विटोली तांडो निष्ठावंत तांडव ओनकस तांडव कधीतरी एक तांडव जरी बघून बिया जन हमार विजय जे भैया को ऐसी जननी जन्म दे माता एक भक्त दाता रुनी तो वाज मेरी मैया अपने भजने ती कला को कमीत कमी क्या एक मन गया तेरी सदरी से हो गया भजन वेवो तेरा कोटि पाप कट जाए पोसो भजन करे घड़ी पूछो वे जाए जाए हां नस्ता डंगची की डंग, डंग डंग ये रोसे आज हमार तमाशा शो तमाशा और भजन होगोस आई अरे श्याभाया तो वो भजन की दो कोनी का आज जन हमार कुणाल को तो न हाक मारू सगुणा माया ली लजा रखार मेरी माया हे जगदंबा हार हारकणी याडी जगदंबा हा मा ज्वालामुखी मार वात जर मानतीस माय मत जत भला हो जर तू आय वाईस हम तो लार लार धरते हिंड रेसा अरे नंगारा खूप काही दजर पण लईची आय एरकंदी फायदो कर लेइनची आय पण हम कतीतरी ये नंगारान वेगळे दिशा ने ले जा रेसा कारण भजन के रोल भिया बंजा रा होगा जो ये दे असा

हम व्यापार करे वाला बन जारा हम जा सोने चांदी रो व्यापारी बन जारा अरे बन जा रहा। अरे आशखंडरे में पेलो व्यापार की दो तो, तो लखा बन जारा पेलो व्यापार की दो तो हनुज विश्वयो को विजय बामणी टांडेर में मारो ने एक मुंडा केदी महाराज रे प्रेम्या हनुज विश्वयो को हम वास्तु शांति घर भरनी कार्यक्रम में जामेले अन मन कज

गा? ए भैया एसी दूध किनितो मग काय किरो हाँ। जो भैया आणि आण गितो भैया आप सध्या तो अरे बापरे तू वेगळी दिशा कार्यक्रम म्हटले जो भैया आज वेगळी दिशा कार्यक्रम छेचा आणि विजय भैया प्रेम भैया आजमार कार्यक्रम नांदेड नांदडेरपुर उमरीन येतो पण मन भिया पंधरा दिन येते केमेल तो विनोद आता कार्यक्रम करू लागत काल आत फटे जाग विषय वेगो हो। मारून नायकर सुद्धा विषय वेगो हो। नायक लावूया परिसर भजन करायलाच गरज हे जात जर भजन कार्यक्रम नाते येतो कधीतरी हा पिसा सारू जर जाते भिया आणि एकमेकांवर सन्मान जर न करते विया तो भिया तो भजन शेजार भिया मग काय करो तू कोणी का हा सारी देश मला का बरला

ईद भरे धुरासवर कोर्टाम जायची ईद भरे माता मथाफोडी करायची भाई सोबत हा पटल्या ती पटल्या ती खांदन खांदो लोकांनी चालायची पटल्यान पाच लाख रुपया बाहेर खेदले सरू द्यायची गबर्या चारी वडी सारखोच व्या काही मत क वडी सारखोच हा काय तू हा सारी देशेम लाखा भरन मोठे मोठे व्यापार भरण हा परतो तो सारी जगे मरे ला हा दिल्ली मी लाका बंजारा वे तो सुरू

पुरौ? एक जंगी, जंगी दुसरो भंगी तिसरो भुकिया भगवान दास लावडिया बत्तीस हजार ओ केरकन कन तो तीन हजार सातशे र हा जंगी भंगी कन बत्तीस हजार घराशा निस्ता हिशे सारूच भजन रे निर भी हा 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 नको नि किरो म पण निस्ता हिशे सारू भजन रे पिसा पिसा कोण कोणी नि गोरमाटीर भजन स्टेज वर उभर आधार कार्ड विचारे नि आ, एन बँक पासबुक विचारे नि आ, एन सही चुकलीकरण केई नि आ चवान भ्या एवडी एक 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 शून्य में मे दोडशे रुपये निस्ता होगी तो न कोई आधार कार्ड मागे कोणी कोई बँक पासबुक मागे कोणी मॅनेजर कोणी पाटी मागून सही राहिलेली आहे हिड्रॉल डबल भरा करण ई भगवान श्वाय नंगारा चासो छे दिल्ली माई नंगारा आवाज रोज मुंबई माई नंगारा आवाज रो छे काना हनु कोणी करो भिया पण मन क्या पिसा पिसा न करीन साय कारण काय करो चू भ्या अरे हमारा आरक्षण मागणीचा वेद बंधन च भिया कोणी का एक शेवटर रो भजन पाडक्या सो बोललो चू शेन बोलेवाला चा अरे एकलो मन क्या जर लंबण लगा नको तो लारे रे मात्र ये जास कव्हडाई जरी कवी भी तो और कचरो वे जाव छे करण तानी भजन करो भैया संत महात्मा दोन के कोनी क गोरु गोरु सारो लोई खाल्या सलाई छिया करण भजन किरो छे गुरु रो राज बापु आया रो गना हमारो राज बाप हो आयारो बना एक जागा उन हमार शिकवारी के रही गोर है।, है हम गोर छा पेलवा तुमको पहले शब्द हमको पहले पॉइंट है मैं गोर छा गोर करिया ए हम कोरे रिसो छै जा हम गोर छा हमज करिया अन हम भड़ता एक जाग बेसन न साफ करिया नांगेरवाद निवड़िया हम आंगेरवाद निवड़िया अन हम शिवा भायरो सपनो पूरो करिया पण हमारे में कति तरी कोर गुजारो जुजेया હું પિન માર દેરો છું કર રાજે આટકા આટકી એ રી છે હા એક લગાવે લા शीतल छाया बेटो, बेटो बेटो तलक लगाव बचन बोलो भाया आवडी ताकद दे झेंडार माहीच पण कना गल्ली ती जना दिल्लीन धो झेंडा लेता गोरमाटी रनांगणे उतर जाय जन केंद्र सरकार भारत सरकार येन कळ जाय ये गोरमाटी की ये गोरमाटी की तलवार में धार इतनी है आरक्षण देनाच पडता हा ए विया हौ वेळा मारी न भेना आज राज कोणी जागा रा। जागा जाग भळ ताळी विचार करा जागा मजा वखती मत जाग जाग भरता विचार कोण लागे हा अरे भिया एक दुगा तांडो एक जाग व्यायती कोणी जमेलो सर्कल एक जाग व्यायती जमेळ शेचा एक तालुका एक जाग व्यायती जमेल शेचा एक जिल्हा एक जाग व्यायती जमेल शेचा पूर्ण महाराष्ट्र जना पूर्ण भारत गोरमाटी जना एक जाग वेजा हा हवं हाव भिया के काय मत कर भिया उंदूर संघटना जोड छे ने के छे खरवाच हां बंधन छे بیا काय करो छू संस्कृति बद्दल संस्कृति बद्दल हमार विजय जाय بیا को हां गोरमाटीर संस्कृति देख بیا मेल मध्ये 10 मिनिट करेगी केरेगीस आ बोलण बंद कर दे आलो छू हमार गोरमाटीर संस्कृति देख بیا कोरी कोरे संस्कृति देख मुसलमानांर संस्कृति देख मुसलमानांर कुंडी याडीन बाटी मांगी मा

हा जर शब्दम सेवा भयावी है जर संस्कृतिम सेवा भयावी है जर रेण शिवा भयावी है जर खायम शिवा भयावी है जर वहां शिवा भयावी है जर लोई मई शिवा भयावी उ वो गोरमाटी बाजू जा सके रे पर जन हमार विजय भी आको जर लोई मई कति तरी बदल सकला उन कतराई भी एक जागला तू आई नहीं आयच वाळो शेचा हा मैच हायवे पूर्ण मळेली तरी मला ना काही केली जागा जागा चक्का जाम करी आकला माझा हो आज चक्काजाम कोण लागे आणि शेवटी तर कडी गेलीच मास्तर ರೋ ಸಂಜು ಆ ತರಿ ಜೋ ಶು ಮರೋ ಸಂಜು ಬಾಬು ಕೇಳೋ ಪೂರ್ जायावाटो तव्हां भोलो लाल युग रोलो लेड़ी न के वो दयालु है अब अरजी हमारे नमर जी तारे रे जय सेवालाल जय सेवालाल जय सेवा